नमस्कार. प्रहार क्रांती संघटनेचा येरमाळा येथे 107वी शाखा उद्घाटन समारंभ संपन्न. येरमाळा प्रतिनिधी. येरमाळा तालुका कळंब येथे प्रहार अपंग क्रांती संस्था प्रणित प्रहार अपंग क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा शाखा शुभारंभ कार्यक्रम थाटात संपन्न. येरमाळा परिसरातील दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच शासनाच्या विविध योजनांचा दिव्यांगांना लाभ व्हावा, माहिती मिळावी म्हणून प्रहार अपंग क्रांती संस्था प्रणित प्रहार अपंग क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा येरमाळ्यात शाखेचा शुभारंभ करण्यात आला. प्रहार अपंग क्रांती संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या सूचनेनुसार शाखा अध्यक्ष म्हणून मारुती वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष म्हणून किरण बारकुल यांनी नियुक्ती करण्यात आली. तसेच सचिव म्हणून वसंत जाधवर, सहसचिव राजेश बारसकर, कोषाध्यक्ष नागराज मेजार बारकुल, सहकोषाध्यक्ष नितीन कवडे यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आली. यानिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री मयूर काकडे उपस्थित होते. जिल्हा संघटक बाळासाहेब कसबे, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, तालुका अध्यक्ष गणेश शिंदे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री वसंत जाधवर, प्रहार संघटना सचिव येरमाळा यांनी केली. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय सरपंच विकास भाऊ बारकुल, उपसरपंच गणेश बाबा बारकुल, शिवसेना विभाग प्रमुख राहुल पाटील, विलास बप्पा थोरबोले, सुनील वाघमारे, रत्नापूर सरपंच बाबा शेख, नवनाथ कासार, अनिल मिसाळ उपस्थित होते. धन्यवाद.